बदलापूर येथील अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ मिरजेत उबाठा शिवसैनिकांच्याकडून निदर्शने करण्यात आली. अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधम आरोप्याच्या पुतळ्याला जोडे मारून पुतळ्याला प्रतिकात्मक फाशी देण्यात आली. बदलापूरकरांनी काल केलेल्या आंदोलनावर अश्रुधूर आणि लाठीचार्ज केल्यामुळे राज्य सरकाराचा यावेळी निषेध करण्यात आला. मिरजमधील महाराणा प्रताप चौक येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी निदर्शने करून जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी सिद्धार्थ जाधव, बजरंग पाटील, चंद्रकांत मैंगुरे, महादेव मगदूम, ज्योतिताई दांडेकर, मीनाक्षी पाटील, शाकिरा जमादार, जैनब शकील पिरजादे, शकील बाबा पिरजादे, सरोजिनी माळी, महादेव हुलवान, पप्पू शिंदे, नीता आवटी, आशा पोद्दार, सपुरा जमादार, गजानन माळी, अतुल रसाळ, आनंद रजपूत, बाळासाहेब हत्तीकर आणि बबन गायकवाड यांच्यासहित शिवसैनिक मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते.
जो बदलापूरमध्ये विषय झालेला आहे त्याला राजकारण करण्याचं काम या भाजप सरकारनं केलेलं आहे. कारण सतरा तारखेला गुन्हा दाखल करण्यासाठी गेलेले असताना पण ते कोणीतरी भाजपच्या सरकारनं ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, म्हणून त्याचाच एक उद्रेक म्हणून काल बदलापूरमध्ये जनता रस्त्यावर उतरली आणि या सरकारचा निषेध केला आणि होणाऱ्या अत्याचाराविरोधात मोठं आंदोलन उभा केलं. आणि त्या आंदोलनाच्या विरोधात ज्या पोलीस असू दे, पोलीस प्रशासनानं जे लाठीचार्ज केला, ज्यांनी न्याय मागण्यासाठी रस्त्यावर उतरलो त्या महिला महिला भगिनीच्यावर लाठीचार्ज केलं, सर्वप्रथम त्याचा शिवसेनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो.
आज आम्ही जो बदलापूरमध्ये प्रकार झाला त्याच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे आम्ही आंदोलन करत आहोत. अहो, तुम्ही एकीकडे आम्हाला लाडकी बहीण म्हणून पंधरा हजार रुपये पंधराशे रुपये महिना देताय, ते पंधराशे रुपये घेऊन जर आमच्या बा- मुली, आमच्या घरातल्या ज्या माता भगिनी आहेत त्याच सुरक्षित नाहीये, तर ते तुमच्या पंधराशे रुपयांना काय आम्ही आग लावायची आहे का?
जिनका बलात्कार हुआ है बदलापुर में, और हम यहाँ पे बहुत बड़ी संख्या में सब लोग खड़े हुए हैं। आज हमें यहाँ पे निषेध नहीं, हमें यहाँ पे मोमबत्ती नहीं, हमें यहाँ पे जो जिसने जुर्म किया है, जिसने बलात्कार किया है, वो इंसान हमें यहाँ पे चाहिए। उस इंसान को नंगा करके हमको मारना है।